चौथं चिन्ह, पुष्कळ चर्चेस प्रचार करतात की येशू ख्रिस्त जो आहे हा देव नाही आहे. ते येशू ख्रिस्ताला देव म्हणून मानत नाही आहेत. तुम्हाला माहीत असेल, पुष्कळ चर्च आहे, पुष्कळ डिनॉमिनेशन, ते म्हणतात येशू ख्रिस्त हा एक चांगला तो प्रॉफिट आहे, चांगला व्यक्ती आहे, पण ते येशू ख्रिस्ताला देव मानत नाहीत. एक्झाम्पल जेहोवा विटनेस, ते येशू ख्रिस्ताला देव मानत नाही, ते फक्त गॉड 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 करतात. आणि असे पुष्कळ चर्चेस आहेत, तिथं तुम्ही जा, तिथं फक्त गॉड गॉड चालतं. मी अशा चर्चमध्ये गेलो होतो, तिथं गॉड गॉड चालत होतं. पण मी म्हटलं तुम्ही येशूचं नाव का घेत नाही? ते म्हणतात इथं सगळे लोक येतात, जर आम्ही नाव घेतलं तर लोकांना चांगलं नाही वाटणार. प्रियानो, अशा चर्चमध्ये बाहेर पडा जे येशू ख्रिस्ताला देव मानत नाहीत, जे प्रचार करतात फक्त येशू ख्रिस्ताला प्रार्थना करण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही त्याचे जे शिष्य आहेत पीटर, जॉन, जेम्स, त्याच्याकडे तुम्ही प्रार्थना करू शकता. प्रियानो, ही खोटी शिकवण आहे, यातून बाहेर पडा.